माझ्या आजच्या ग्रामपंचायतच्या हद्दीतील आदिवासी वाड्यांच्या संदर्भात एक मुद्दा उपस्थित करून तुमच्यासमोर येत आहे. बऱ्याच वर्षापासून स्वातंत्र्यापासून माझ्या ग्रामपंचायतच्या हद्दीत असणाऱ्या 8 वाड्या, त्या वाड्यांचा विकास अद्याप कोणत्याही पद्धतीने झाला नाही. कधी रस्ते, पाण्याच्या सुविधा असतील, रस्त्याच्या सुविधा असतील, आत्ता समजा ते 1-2 वर्षापासून लाईट रस्ते थोडेसे झालेत, पण अजून त्या आदिवासी वाड्यांना म्हणजे उद्या एखादा अतिप्रसंग असेल तर त्या वाड्यांसाठी कोणतीही मूलभूत सुविधा ग्रामपंचायतच्या हद्दीत उपलब्ध नाही. उद्या एखाद्या आदिवासी वाडीमधून एखादा आदिवासी कोण माझा असेल आणि आजारी असेल तर त्यांना एखाद्या हॉस्पिटलला जायचं असेल तर तिथे कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. तर त्या सगळ्या विषयाचा मी गांभीर्याने विचार करून माझ्या ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी वाड्यांचा विकास व्हावा ह्याकरता मी आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री यांच्या मी मुद्दे उपस्थित केले आणि त्यांच्याशी पत्रव्यवहार केला आणि त्यांनी पण ताबडतोब ह्या विषयाच्या गांभीर्य सुविधा कोणत्या असतील त्याच्याकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आता माझ्याच ग्रामपंचायतच्या हद्दीतील भुतुरी कातकरवाडी असेल, नदीच्या कडेला आमच्या त्या वाडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाली. कुणाची घरं उद्ध्वस्त झाली, कुणाच्या बकऱ्या, कुणाची गोरं असतील, सगळ्यांची नुकसान झाली. सुधाकर घारे यांनी शब्द दिला होता का आम्ही ह्या याच्यातून या आदिवासी वाडीला स्थलांतर करू, दुसऱ्या कोणत्या तरी ठिकाणी त्यांनी आम्ही त्यांना जागा उपलब्ध करून ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये. त्यावेळी शिवसाहेब स्वतः इथं आले होते आणि तशी काय ते त्यांनी केलं नाही अद्याप. आणि त्या आदिवासी वाडीत तुम्ही आत्ता पण जाऊन जर बघितलं तर त्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे. त्यांच्याकडे जाण्यासाठी रस्ता नाही, त्यांच्याकडे पाण्याची सुविधा नाही आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून मग तो पत्रव्यवहार मी तिकडे केंद्र शासनाकडे दिला, पण त्यांनी पण तातडीने त्याच्यावरती निर्णय घेऊन सगळ्या कामांना मंजूर 108 कोटीचे कामं मंजूर करण्यासाठी मी त्यांना पत्र दिलं होतं आणि ते प्रोसेसमध्ये आहे आणि ते आम्ही करणार आहेत. आता
आता ह्या जो पत्रव्यवहार केलेला आहे त्यावर तुम्हाला संबंधित अधिकाऱ्यांकडून किंवा मंत्र्यांकडून कशा प्रकारचं काही उत्तर मिळालं आहे का?
मला त्यांनी पत्र पाठवलं, तसं एक पत्र चंद्रशेखर मुंड जे मुख्य सचिव आहेत आदिवासी विभागाचे केंद्राचे, त्यांनी तसं पत्र तो आपल्या रायगड जिल्हा अधिकाऱ्यांना दिला आहे आणि त्यांनी त्याच्यावर कारवाई करायला सांगितलं की बाबा तुम्ही याच्याकडं लक्ष द्या. आता बघूया, आता या लाडकी बहीण योजनेमध्ये तर सरकारने पूर्ण हेच करून टाकले, एकही कोणत्याही कामामध्ये पैसे नाही आहेत. आणि
महत्त्वाचं आता याच्यामध्ये असं आहे की आता तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना मंत्र्यांकडून पत्रव्यवहार झाला आहे, परंतु तुमचा स्वतः वैयक्तिक इथल्या ज्या संबंधित जिल्हाधिकारी असतील किंवा स्थानिक प्रशासनाचे अधिकारी असतील यांच्याशी संपर्क झाला आहे का आणि त्यांनी तुम्हाला त्या बाबतीत कोणत्या प्रकारची माहिती दिली आहे का?
नाही, आता संपर्क तर माझा जिल्हाधिकाऱ्यांना मी जाऊन भेटलो, पण कसं आहे पैसेच नाही शासनाची तिजोरी, म्हणजे आता शासनाकडे पैसेच नाही. लाडक्या बहीण योजनेमध्ये शासनाचे म्हणजे विकास कामं करण्यासाठी शासनाकडे पैसेच नाहीत, तर जेवढे पैसे येतात ते लाडकी बहीण योजनेसाठी वापरले जातात.
आता जे आदिवासी बांधवांचे जे प्रश्न तुम्ही मांडताय, तर तुमच्याकडे आतापर्यंत काही आदिवासी बांधवांनी स्वतःहून येऊन काही तक्रारी केल्यात का? काही अर्ज वगैरे तुमच्याकडे आलेले आहेत का? कशा प्रकारे समस्या मांडल्या तुम्ही?
हो, बऱ्याच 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 वेळा असं झालं आहे. आदिवासी आता कसं आपण राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आपल्याला प्रत्येक आदिवासी विभागातनं म्हणजे कुणाची अडीअडचण असेल तिथे आपल्याला येऊन सांगतात आणि त्याच्यावरती आपण त्याच्यामध्ये जेवढ्यात लवकर एखादा पर्याय काढता येईल ते करतो आपण. आता मागच्या 2 वर्षापूर्वी माझे वडील असताना 142 कोटीची वॉटर स्कीम मंजूर केली. आदितीताई तटकरे त्यावेळेस रायगड जिल्हा परिषदचे अध्यक्ष होत्या आणि त्यावेळेस 142 कोटीची पाण्याची योजना आम्ही मंजूर करून घेतली.
मंजूर झालेली काही विकास कामं रखडली आहेत का? अशा प्रकारचा काही इथे प्रकार आहे?
नाही नाही, फक्त आश्वासन. आता लोकप्रतिनिधी असतील, जे पण लोकप्रतिनिधी असतील त्यांचं फक्त एकच असेल, बाबा आदिवासी एक मुद्दा फक्त घेऊन ठरव, बाबा आदिवासी वाड्याचा आम्ही विकास करू. पण अद्याप आदिवासी वाडीचा विकास ज्या पद्धतीने झाला पाहिजे त्या पद्धतीने अद्याप तरी झाला नाही.
आता आदिवासी बांधवांच्या या समस्या तुम्ही आता माध्यमांच्या समोर मांडताय. येत्या काळात जर समजा या समस्या सोडवण्यासाठी प्रशासन किंवा शासकीय अधिकारी अथवा काही राजकीय जे सत्ताधारी असतील त्यांनी जर कोणत्या प्रकारची भूमिका घेतली नाही तर तुमची भूमिका काय असेल?
आता त्याच्यासाठी आमची भूमिका एकच असेल का आमच्या हक्काचा कोणतरी माणूस पाहिजे. आम्ही कित्येक पत्रव्यवहार झाले, 5 म्हणजे भारत स्वतंत्रापासून त्या आदिवासी वाड्यांचा विकास नाही, म्हणजे कित्येक लोकप्रतिनिधी झाले याच्यामध्ये, एवढे 2-4 आमदार झाले असतील, जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, पण त्यांच्याकडनं अद्याप कोणत्याही प्रकारचा विकास या आदिवासी वाड्यांचा झाला नाही.
आता विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत, तर विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही काय एखादा इशारा काय द्याल?
काय नाही, आता तेच तुम्हाला सांगितलं ना, आमच्या हक्काचा माणूस म्हणजे आमच्या नितीनदादा सावंतसारखा माणूस जर आमदार झाला तर आदिवासी वाड्यांचा विकास आम्ही 100% केल्याशिवाय राहणार नाही.